राहिलेत. म्हणजे 2000 I guess 17मध्ये काही अटॅक झाला होता किंवा त्याच्या आधी पण 2007 का किंवा काही मला डेट नाही माहिती पण आठवत, पण असे अटॅक होत झाले, म्हणजे एवढ्या प्रमाणात नाही झाले पण होतातच. किंवा 26/11चा जो आपला मुंबईवरती जो हल्ला झाला होता तो, म्हणजे कुठनं ना कुठनं डोकं बाहेर काढतातच आहे.
पर्यटकांवर पण हल्ला झाला.
तर हीच म्हणजे आमची मागणी की आता आमच्या पुढच्या पिढ्यांना किंवा येणाऱ्या पिढ्यांना ती भीती राहिली नाही पाहिजे किंवा तो विश्वास असला पाहिजे की बाबा आम्ही म्हणजे आता आम्ही तर एवढे घाबरलो की आम्ही तर परत कधी आता आयुष्यात काश्मीर बघू नाही शकणार किंवा मी तरी नाही जाऊ शकणार, कारण की तेच दृश्य डोळ्यासमोर येणार. तर त्यामुळे जे कोणी आता पुढं जातील त्यांना त्याची सिक्युरिटी असली पाहिजे. आणि ह्या गोष्टीमध्ये एक हे होतं की तिकडे सिक्युरिटीमध्ये थोडीशी तफावत किंवा कमी होती सिक्युरिटी, तर त्या गोष्टीचं त्यांनी आता निदर्शनात आणलं पाहिजे.
दादा, आसावरीला सरकारी नोकरी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
सरकारकडून कोणी समोर बघून सरकार कुणाला समोर बघ.
तू काय सरकारी नोकरीची मागणी वगैरे काय केली होती का किंवा तुझं बोलणं झालं होतं का?
नाही, आता ह्यामध्ये असं आहे की वडिलांनी हे म्हणजे आता एवढ्या मेहनतीने जे उभं केलं आहे आणि त्यांचे सातत्याने प्रयत्न करून त्यांनी हे नाव आज पुण्यामध्ये थोडं फार जेवढं काही नाव त्यांनी कमवलं, तर त्या नावाला पुढं नेण्याचं कार्य किंवा जबाबदारी ही आता माझ्या खांद्यांवर आहे. तर ते जसं जपत होते त्याच प्रतीने मी प्रयत्न करण्याचं, म्हणजे ते नाव व्यवसाय, हो, कारण की त्यांनी त्यांचे आयुष्य या ह्याच्यामध्ये घालून टाकलं.
व्यवसायच पुढे कंटिन्यू करणार आहेस?
आणि आत्ता ज्यावेळेस त्यांचं म्हणजे थोडंफार कुठेतरी सेटल व्हायचं किंवा त्यांना कुठेतरी थोडा मोकळा श्वास घेण्याचा वेळ मिळाला होता, तर त्यावेळेस हे असं घडलं त्यांच्यासोबत. तर मग ते आता त्यांनी एवढं सातत्याने कष्ट करून जे नाव कमवलं आहे, तर त्या नावाला म्हणजे आपण कसं म्हणू की त्या नावाला आपण जस्टिफाय करण्याचा प्रयत्न मी करेन.
आता सरकार नोकरी देत आहे, तर मग
ज्यावेळेस ही घोषणा केली मुख्यमंत्र्यांनी, त्यावेळेस
हो
घरातला कोण
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की यामध्ये मृत्यू झालेल्या कुटुंबियांच्या आम्ही पाठीशी आहोत, त्यांना हवी ती मदत करणार आम्ही. तर
कुणाला समोर
हो.
आणखी काय मदत तुला अपेक्षित आहे का यामध्ये?
नाही, आता मदत अपेक्षा ही काहीच नाही. आमची अपेक्षा सरकारकडनं एवढीच आहे की त्या लोकांना शोधून काढावं आणि त्या लोकांना तिकडनं धरून जी योग्य आहे ती शिक्षा द्यावी.
आता?
कारण की हे वारंवार म्हणजे मदत मागून किंवा मदत हे करून त्याचं एकच मदत आम्हाला होऊ शकते की म्हणजे किंवा आईला की ज्या माणसाने तिच्या डोळ्यासमोर म्हणजे ते वडिलांना गोळ्या घातल्या म्हणजे पॉईंट ब्लँक रेंजवरती, आणि ते जे दृश्य होतं तर ते दृश्य तिने स्वतःहून बघितलेलं आहे आणि त्या दृश्या म्हणजे त्या माणसाला जी शिक्षा व्हायला पाहिजे ती व्हायला पाहिजे लवकरात लवकर, हीच आमची अपेक्षा आहे.
बरोबर. आता सरकारने घोषणा केली की नोकरी देणार, ठीक आहे. आता तुम्ही बिझनेस करणार आहे, तर मग घरातला दुसरा
हो.
घरातल्या कोणाला
दुसरा सदस्य कोणाची इच्छा आहे का, असं काही डोक्यात आहे का तुमच्या?
नाही, घरातल्या दुसऱ्या कोणाची, कारण की आमचं कुटुंबच मूळतः छोटं छोटं आहे. म्हणजे जर तसं बघायला गेलं तर मी, आई, बाबा आणि माझी बायको आणि माझं एक 3 महिन्याचं पिल्लू, हे आम्ही एवढेच लोक आहोत. तर त्यामुळे असं, आणि बाकीचे जे आहेत ते आता म्हणजे बाबांचे भाऊ जे आमचे माझ्याबरोबर आले होते, अभिजित गणबोटे किंवा सासरे माझे होते, तर ते त्यांच्या त्यांच्या व्यवसायात सेटल्ड आहेत. त्यामुळं आमची अशी काही अपेक्षा नाही आहे सरकारकडनं.
नाही, ते नाही.
बरं का, महत्त्वाची गोष्ट अशी की आता कुणीही असं मागू शकत नाही की आम्हाला आपण वडील गेलेत त्याचे आणि यांची पती गेले, एक लक्षात नाही.
तुम्ही पण बसा इथं जरा, तुमचंच घेतो. नाही, असं तुम्ही बसा इथं काका. तुम्ही बोला ना, त्यांच्या वतीनं तुम्ही बोला. तुम्ही बोला, बसा इथं. असू द्या, बसा ना.
नाही नाही काकू, तुम्ही बसा आज, त्यांनाही बसू
तुम्ही पण बसा. ये इकडे इकडे.
तो इकडे ए, तो इकडे.
नको नको, हे इकडे सरकू देत दादा, इकडे सरकू.
नाही नाही, तुम्ही ऐका ना, हे इकडे सारखा, तुम्ही या इथं.
अजिंक्य सगळं थोडस तिकडे बसू. काका, तुमचं फक्त नाव सांगा.
आता त्यांच्या वतीनं तुम्ही बोला.
माझं नाव उदय मुळीक आहे. मी त्यांच्या शेजारी राहतो. गेले 25-30 वर्षांचे माझे आणि त्यांचे संबंध आहेत. कुणालच्या आजोबापासून माझे संबंध आहेत. माझ्यासमोरच कुणालच्या वडिलांनी धंदा इथं उभा केला, भरपूर कष्ट घेतले. आज हा धंदा नावारूपाला आला आणि अशातच काश्मीरला गेले आणि त्यात ही घटना घडली. वास्तविक ही घटना घडली ही दुर्दैवी आहे, असं व्हायला नको पाहिजे होतं. परंतु त्याच्या आईच्या सांगण्यात येत आहे की सगळीकडं तिथं मिलिटरी होती, पण त्या जागेवर सुरक्षता नव्हती. मग लोक पहिल्यांदाही सुरुवातीला तिथं गेले, नंतरही जात होते, मग तिथं लक्ष कसं सरकारने दिलं गेलं नाही ह्याचाही विचार व्हायला पाहिजे. आणि सुरक्षितता तिथं नसताना ह्या गोष्टी नाही आहे हे लक्षात सरकारच्या आलं कसं नाही, लक्षात घ्या. आणि आत्ता जवळजवळ 27-28 लोक तिथं बळी गेलेत. आज ह्या सगळ्या कुटुंबावर मोठा आघात कोसळलेला आहे, ह्या संकट आलेलं आहे. आता तुम्ही त्यांना विचारलं की सर्व्हिस दिली किंवा चालेल का? आता मुलगा सर्व्हिस करत होता, परंतु घरात जो धंदा आहे वडिलांनी उभा केलेला आता त्याला तो त्याची वडिलांची किंमत राखणं गरजेचं आहे की तो धंदा उभा सेटअप करणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस त्यांनी तो धंदा पुढं नेणं गरजेचं असताना तुम्ही जे आता काय मदत करताय ते ठीक आहे, सरकारने मदत केली त्यात काय वाद नाही, परंतु आता धंदा हा विषय असा आहे की त्याला किरकोळ मदतीने साध्य होणार नाही धंदा. त्याला कुठल्या तरी आता वडील ऑर्डर्स घेत होते, नवीन ऑर्डर्स मिळवत होते, त्या मुलाला आता त्या ऑर्डर्स घेणं, मिळवणं, धंदा टिकवणं एवढं सोपं नाही आहे. धंदा लगेच सुरुवात केली की लगेच धंदा बसतो असं नाही आहे. आता त्याला त्याच्यावर कष्ट घ्यावे लागते. परंतु अशा वेळेस जर सरकारने ते काय मागणार नाही, शेवटी त्यांचे वडील गेले, त्यांचे ह्यांचे पती गेले, त्यामुळे ते काय स्वतः कुणी म्हणणार नाही की आम्हाला काय मिळावं. मेन माणूसच गेला तर बाकीच्या काय अपेक्षा करण्यात अर्थ आहे. परंतु आता त्यांचं कुटुंब स्थिर व्हावं म्हणून एक शेजार धर्म म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की त्यांना मुलाला कुठेतरी सरकारी अशा ऑर्डर्स मिळाल्या गेल्या त्यांच्या व्यवसायाच्या, क्वालिटी मटेरियल त्यांचा आहे, आज Pune शहरात बाहेर त्यांचा माल जातो, अशा जर ऑर्डर्स चांगल्या मिळाल्या, गव्हर्नमेंटने कॉन्ट्रॅक्ट करून दिलं, व्यवस्थित गव्हर्नमेंटने दिलं तर त्याचा एक त्याला फायदा होऊ शकतो, त्याला आधार मिळू शकतो, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, अशी जी दुर्दैवी घटना घडली याच्यामागं सरकारने आता हा निर्णय घेणं गरजेचं आहे की येणारी लोकं तिथं जे पर्यटन येतात त्यांच्यावर त्यातल्या लोकांची उपजीविका आहे. आता ती उपजीविका कमी झाली, लोकांमध्ये भीती बसली, तर ही भीती काढली गेली पाहिजे. लोकांमध्ये जी भीती बसली ही काढली गेली पाहिजे, अन्यथा लोक तिथं येणार नाही. जसं मुलांनी सांगितलं की आता आम्ही परत जाणार नाही त्या ठिकाणी, म्हणजे असे प्रकार घडू नये. दुसरी गोष्ट, पाकला जर धडा शिकवायचा असेल तर पाकव्याप्त काश्मीर ताब्यात पहिला घ्या आणि पंजाब सिंध प्रांत वेगळा करा, त्याशिवाय त्यांना अक्कल येणार नाही. असं मी आपल्याला निवेदन करतो. ओके, धन्यवाद.
हो, आणि संदीप सरांनी आणि मी फोन केला होता, मी केला होता, मी केला होता. त्यानंतर निर्णय आला आणि फोन केला होता. संदीप सरांनी फोन केला आणि सोबत काय
त्याला कर भाऊ, तो आला, त्याला करू दे, त्याला करू दे.
ए तू कर. एक एक वाजता आलाय तो.
TV9 पहिलं होईल, ABP दुसरं होईल, मग हे होईल.
मी येऊ
हो
का?
काही येऊन गेले ना? हो, आले.